रोज रोज भाजी पोळी जेवणाचा कंटाळा आला असेल तर पंधरा मिनिटात तयार होणारी ही मसाला भाकरी तुम्ही नक्कीच बनवून बघा. एका भाकरीमध्ये आपले पोट सहज भरते, तसेच पौष्टिक पण आहे. या भाकरीसाठी नुसतं ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालू शकते. आज मी ही मिसळाच्या पिठापासून तयार केली आहे. मिसळाचं पीठ म्हणजे उडीद डाळ आणि ज्वारीचं पीठ. याबरोबर ठेचा, चटणी, लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग आज माझ्या किचनमध्ये ही भाकरी आपण बनवूया. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिसळाच्या मसाला भाकरी. तुम्ही साध्या ज्वारीच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. हे मी मिसळाचं एक कप पीठ घेतलं आहे. यामध्ये ज्वारी आणि उडदाची डाळ आहे या पिठामध्ये. एका भांड्यामध्ये मी एक कप पाणी घेतले आहे, गरम करायला ठेवले. यामध्ये लागणारे जिन्नस आता आपण टाकून घेऊ. तिखट एक चमचा, बेसन पीठ दोन चमचे, मीठ बेताने घाला कारण आपण यामध्ये लोणच्याचा खार घालणार आहोत आणि लोणच्याचा खार हा खारट असते, त्यामुळे मीठ हे कमीच घाला. हा लोणच्याचा खार म्हणजे जे लोणच्याचा मसाला असतो, आपण लोणचं बनवतो तो आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, धने जिरं पूड, तीळ अर्धा चम्मच, हिरवी कोथिंबीर एक चमचा तेल, थोडीशी हळद. आता यामध्ये गरम पाणी घालू. पाणी सांभाळून घाला जेणेकरून अंगावर उडणार नाही. सराट्याच्या किंवा उलथण्याने हलवा म्हणजे हात भाजणार नाही. मळायला थंड पाण्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. ज्वारीचं पीठ जुनं असेल तर पाण्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. मला एक कप पाणी पूर्ण लागले आहे.
आपण पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊ. या पिठाच्या मीडियम आकाराच्या तीन भाकरी होतात. दोन माणसाचं जेवण यामध्ये व्यवस्थित होते. याबरोबर दुसऱ्या कशाचीही गरज भासत नाही. याबरोबर लोणचं, ठेचा, दही, चटणी याबरोबर आपण जेवू शकतो. छान सॉफ्ट मळून झालेला आहे. पाण्याचा हात घेऊन उंडा छान मळून घ्यायचा. याची अशी चाकोली बनवायची, म्हणजे चांगली भाकर थापता येते. पीठ टाकून थापून घ्यायचा. तुम्हाला थापायला जमत नसेल, तुम्ही नवीन नवीन स्वयंपाक शिकत असाल तर तुम्ही लाटण्याने असं लाटून घ्यायचं. यामध्ये उडदाची डाळ असल्यामुळे सहज थापल्या जाते. गरम पाण्याचा वापर आपण यासाठी करतो की कधीकधी बाजारातील पिठे हे खूप जुने असते, त्यामुळे गरम पाण्याचा वापर केल्याने याला माया येते आणि म्हणून आपण नाहीतर ह्या थंड पाण्याने सुद्धा ह्या भाकरी होऊ शकतात. ही भाकर आपण आता तव्यावर टाकू. वरून याला थोडं पाणी लावायचं. तुम्हाला आपला हात भाजत भाजतो असं जर वाटत असेल तर तुम्ही ब्रशचा वापर करा, पण तसं काही हे भाजत नाही. भाकर आपण पलटवून घेऊ. बघा किती सुरेख दिसत आहे, सुंदर रंग आला आहे. भाकरीसोबत मेथोनी आणि कराळ्याची चटणी, यावर थोडंसं कच्चं तेल, यापेक्षा काय पाहिजे.
सगळं काही आलं यामध्ये आणि सोबत कांदा, मिरची, लोणचं आणि हवं असल्यास दही. तुम्हाला जर माझ्या मेथोनी आणि कराळाच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असल्यास मला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुल पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आणखी माझ्याकडून तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंट जरूर करा. धन्यवाद.